नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम जवळपास निश्चित. 27 सप्टेंबर रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाचे पथक राज्याच्या दौऱ्यावर, लवकरच धुराळा उडणार. मनोज जरांगे पाटील यांनी रात्री उशिरा सलाईन घेतले. समर्थनासाठी आज बीड तसेच धाराशिव जिल्हा बंद. विधानसभा निवडणुकीपूर्वी घड्याळ हे चिन्ह गोठवा, शरद पवार गटाची सर्वोच्च न्यायालयात धाव. दोन्ही पवार गटात वाद वाढण्याची चिन्हे. भाजपा प्रवेशाचे गणपतीसोबतच विसर्जन, मी आता राष्ट्रवादीतच राहणार, एकनाथ खडसे यांचे स्पष्टीकरण. ST प्रवर्गातून आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक, नेवासे फाट्यावर मेंढ्यांसह तासभर रस्ता रोको. मराठवाड्यात आज हलक्या आणि मध्यम पावसाचा अंदाज, तर बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेडला येलो अलर्ट. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक स्थगित, आदित्य ठाकरेंची टीका तर अभाविपचे मुख्यमंत्री शिंदेंवर आरोप. बाहेरच्या लोकांना कडेवर का घ्यायचे, राज ठाकरे म्हणाले इकडे येतात आणि घरे घेऊन जातात. आणि महायुतीत मुस्लिम लांगुल चालन खपवून घेणार नाही, किरीट सोमय्या यांचा अजित पवारांना इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याने त्यांच्या मागणीला समर्थन म्हणून आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आल्याचे चित्र दिसून आले. बीड शहरातही मुख्य बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. तसेच जिल्ह्यातील अनेक तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी दिनांक 17 सप्टेंबरपासून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले आहे. आज शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:15 वाजता अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान लिंबागणेश येथील डवरी वस्ती या ठिकाणी विजय प्रल्हाद विघ्ने वय 35 वर्ष, राहणार वाघिरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील रहिवासी मोटारसायकलने लिंबागणेश येथून वाघिरा गावाकडे जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत तो जाग्यावरच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून घटनास्थळी मोठा जमाव जमा झाला होता. दरम्यान लिंबागणेश येथील पोलीस चौकीचे अंमलदार संतोष राऊत आणि बाबासाहेब डोंगरे हे घटनास्थळी पोहोचले आणि पुढील कारवाई केली, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली.
ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे सहाव्यांदा आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली असल्यामुळे आणि सरकारला जाग येण्यासाठी व मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून बीड जिल्ह्यातील सर्वच मराठा बांधवांनी बंदचे आदेश दिले होते. त्या आदेशाचे पालन म्हणून गेवराई तालुक्यासह ग्रामीण भागात सर्व जनतेने आपापली दुकाने व व्यवहार बंद ठेवून शांततेच्या मार्गाने बंदला पाठिंबा दर्शविला. यावेळी जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. केज तालुक्यातील एका तरुणाने गावाशेजारीच असलेल्या त्याच्या आत्याच्या अल्पवयीन मुलीशी सूत जुळवून तिच्यावर अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. मुलीच्या पोटात दुखू लागल्यामुळे तिची खाजगी रुग्णालयात जाऊन तपासणी केली असता ती 5.5 महिन्यांची गर्भवती असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पीडित मुलगी ही तिच्या गावातील शाळेत इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. तिच्या मामाच्या मुलाने लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अनेक वेळा अत्याचार केला. अल्पवयीन मुलीच्या पोटात दुखत असल्याने तिच्या आईने तिला रविवारी केज येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. तिची सोनोग्राफी केल्यानंतर ती मुलगी 5.5 महिन्यांची गरोदर असल्याचे डॉक्टरांनी मुलीच्या आईला सांगितले. 8 महिन्यांपासून पीडित मुलीच्या गावाशेजारच्या गावातील तिच्या मामाचा मुलगा हा तिला लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार करीत होता. त्यातून ती अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिली. अल्पवयीन पीडितेच्या तक्रारीवरून गुरुवारी केज पोलीस ठाण्यात पीडितेच्या मामाच्या मुलाविरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पिंक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शेळके हे करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा, मराठा आणि कुणबी एकच असून अध्यादेश पारित करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी उपोषण सुरू असून त्यांच्या मागणीला समर्थन म्हणून बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील सर्व बांधवांनी कायदा व सुव्यवस्था सांभाळून आपापली दुकाने बंद ठेवून उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभाग घेतला. यावेळी लिंबागणेश पोलीस चौकीचे अंमलदार संतोष राऊत आणि बाबासाहेब डोंगरे यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक बीड यांना लेखी निवेदन देण्यात आले.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे.
गेवराई तालुक्यात शनिवारी दुपारनंतर जोरदार वादळी पाऊस झाला. अनेक ठिकाणी शेतातील झाडे उन्मळून पडली असून या वादळी पावसात गेवराई तालुक्यातील धोंडराई येथील रवींद्र सोजराव खरात यांची धोंडराई शिवारात असलेल्या गट नंबर 77 मधील शेतातील सौरपंपावर एक झाड कोसळले. यामुळे 1 नोव्हेंबर 2022 रोजी बसविण्यात आलेल्या इंकोजन कंपनीच्या सोलार पॅनलचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान या सौर पॅनलची पाहणी करून संबंधित कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी रवींद्र खरात यांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि आता बातमी परभणीची. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 17 सप्टेंबरपासून आंतरवाली सराटी येथे सुरू केलेल्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ व राज्य सरकारने या प्रश्नावर चालविलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 23/9/2024 रोजी परभणी जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले असून सर्व शैक्षणिक संस्था, व्यापारी प्रतिष्ठानांनी बंद ठेवून सहकार्य करावे असे आवाहन सकल मराठा समाज परभणीच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.